माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
हिंगुलांबिका देवी देवालय ट्रस्ट तसेच भावसार क्षत्रिय समाज solapurच्या वतीने भव्य आणि दिव्य असे शोभायात्रा काढण्यात आली होती. यामध्ये विशेषतः महिलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. भावसार समाजातील महिलांनी सामूहिकरित्या आराधना आरती केली. तसेच समाजातील महिलांनी लेझिम तसेच भव्य शोभायात्रेचा आनंद घेतला. ही शोभायात्रा शिंदे चौक शिवस्मारकपासून नवी पेठ, सोन्या मारुती, हिंगुलांबिका मंदिरापर्यंत येऊन संपन्न झाली. या शोभायात्रेमध्ये पंधरा संस्थांचा सहभाग होता. सर्व संस्थांनी सहभाग जोमाने दिसून आला. विशेष म्हणजे महिला व पुरुष यांनी बहुसंख्येने आपला सहभाग नोंदविला.
सेवेसाठी आलो दुरुनी, तूच जीवाचा जीव स्वामिनी, होऊ दे मंगल आई ग. हाती परडी कुंकू भाळी, अंतरी केवली ज्योती ग.
सप्तमीच्या दिनी
फुलानं घर सजलाय, लाल गुलालानं.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.